आषाढी एकादशीनिमित्त रोटरी क्लब कात्रज पुणे व झेप फाउंडेशन पुणे यांच्या सहकार्याने पुणे वाघजाई नगर भागामध्ये वृक्ष वाटप. सहा जून रविवार रोजी आंबेगाव खुर्द वाघजाई नगर येथे रोटरी क्लब कात्रज पुणे व झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने वाघजाई नगर भागातील वृद्ध आश्रम सोसायटी, वाघजाई मंदिर, जय तुळजाभवानी महिला मंडळ तसेच ग्रामस्थ यांना घरी झाडे लावण्यासाठी आंबा, पेरू, आवळा, चाफा व वेगवेगळ्या प्रकारची फुले झाडे देण्या फुले झाडे देण्यात आली व त्याची निगा कशी राखायची, व्यवस्था कशी करायची त्याच्या संदर्भात माहिती देण्यात आली. यावेळी रोटरी क्लब कात्रज पुणेचे अध्यक्ष अजय काळे सर तसेच झेप फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष कांताभाऊ राठोड, संस्थापक अध्यक्ष सचिव शिवाजी मुसळे, कार्याध्यक्ष रमेश राठोड तसेच गुरुछाया वृद्धाश्रमच्या अध्यक्ष अंजली दरवेश, वरद दरवेश तसेच आमचे सहकार्य व पदाधिकारी जितू शिंदे, विजूभाऊ मानव साळवे, मंगल नलवडे, रवी वाघमारे व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र सोबत प्रतिनिधी अनघलक्ष्मी दुर्गा.